तर तयार आहे मित्रांनो क्रिस्पी अँड ज्युसी चिकनचे सिक्स्टी फाय. तर आपण ट्राय करून बघूयात. अप्रतिम, खूप छान टेस्ट आहे.
तर मंडळी, आपण खलबत्त्यामध्ये वाटण बारीक करून घेऊयात. आपण आलं घेऊया, लसूण घेऊया आणि मिरच्या घेऊयात आणि बारीक करून घेऊयात. तर मंडळी, तयार झाले आपलं वाटण. तर हे फक्त वाटणच नाही, ही जादू आहे, झणझणीत जादू. तर आपण हे काढून घेऊयात. तर मंडळी, आपण याच्यामध्ये अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालून घेऊयात छान अशी आणि मिक्स करून घेऊया. बघा किती सुंदर दिसते. आणि आपण आता सिक्रेट मसाला अर्जुन प्रियाज किचनचा घरगुती टाकून घेऊया आणि एक चमचा मीठ टाकून घेऊया. तर आपण लिंबू घालून घेऊया आणि चार मोठे चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. पूर्ण कोटिंग व्यवस्थित झाली पाहिजे याची. तर मंडळी, तयार आहे, मिक्स करून झाले छान असं. आणि आपण ह्याला दहा ते पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवून घेऊयात. तर मंडळी, आपण गॅस पेटवून घेऊया आणि गॅसवरती कढई ठेवून घेऊया गरम होण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. तर आपण याच्यामध्ये तर आपण याच्यामध्ये चार पळ्या तेल घालून घेणार आहोत. तर मंडळी, तेल गरम झालेले आहे. आपण याच्यामध्ये आता चिकनचे पीसेस टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान असा आवाज येतोय, आवाज ऐकू शकता बघा किती छान असे फ्राय होत आहेत बघा. दाखवतो.
बघू शकता मित्रांनो किती क्रिस्पी आणि क्रंची झालेले. तर तयार आहे मित्रांनो क्रिस्पी अँड ज्युसी चिकनचे सिक्स्टी फाय. तर आपण ट्राय करून बघूयात.
अप्रतिम, खूप छान टेस्ट आहे. तर मित्रांनो, रेसिपी जर आवडली तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अर्जुन प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि हेल्दी खावा.